नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे, रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आत्ता इथं उभा आहे, हे प्राचीन अशा नालंदा विद्यापीठाच्या परिसरात उभा आहे. आपल्याला माहीत आहे, भारतातली प्राचीन जी विद्यापीठं होती ती प्राचीन जी विद्यापीठं होती त्याच्यामध्ये ना तक्षशिला जे आत्ताच्या पाकिस्तानमध्ये रावळपिंडीच्या आसपास आहे, दुसरं आहे हे नालंदा आणि तिसरं विद्यापीठ विक्रमशिला आहे. अशी तीन विद्यापीठं प्राचीन काळात प्रसिद्ध होती, त्यापैकी हे नालंदा विद्यापीठ आहे. आणि ह्या नालंदा विद्यापीठाची सुरुवात म्हणजे स्थापना आपल्याला म्हणता येईल ही गुप्त काळामध्ये झालेली होती. सम्राट समुद्रगुप्ताच्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे भारतामध्ये सुवर्णयुग आलेलं होतं असं म्हणतात, त्या काळामध्ये या विद्यापीठाची स्थापना झाली. त्याच्यानंतर सम्राट हर्षवर्धनानं या विद्यापीठामध्ये काही इमारतींची पुन्हा डागडुजी केली, काही इमारतींचं पुनर्निर्माण केलं आणि याच्यामध्ये भर घातली. आणि त्यानंतर बंगालचे राजे पाल या घराण्यानं या विद्यापीठामध्ये पुन्हा काही सुधारणा केल्या. आपण काही जर इथल्या म्हणजे वर्ग खोल्या आपण ज्याला म्हणतो क्लासरूम्स किंवा विद्यार्थ्यांच्या राहण्याची हॉस्टेल्स वसतिगृह जर पाहिली तर आपल्याला तीन चार अशा ज्या टप्पे झालेले आहेत राजवटींचे आणि ज्यांनी त्याच्यात योगदान दिलेलं आहे त्याचे त्याचे टप्पे आपल्याला ह्याच्यामध्ये दिसून येतात. आता हे विद्यापीठ जे आहे ह्या विद्यापीठामध्ये प्राचीन काळामध्ये वेगवेगळी शास्त्र शिकवली जायची. त्याच्यामध्ये प्राचीन काळामधलं रसायनशास्त्र होतं, प्राचीन काळामधलं पदार्थविज्ञान होतं, ज्योतिष होतं, गणित होतं, भाषा होती, व्याकरण होतं. आणि या विद्यापीठामधून अनेक नामवंत विद्यार्थी पुढं आलेले आहेत. आपल्याला सगळ्यांना आर्यभट्टांचं नाव माहीत आहे, वराहमिहिरांचं नाव माहीत आहे, चरकांचं नाव माहीत आहे. असे अनेक विद्यार्थी या ठिकाणाहून पुढं आलेले, शिकून या विद्यापीठातून बाहेर पडले. आणि या विद्यापीठाचा लौकिक एवढा प्रचंड होता की सबंध जवळजवळ जगभरातून विद्यार्थी या ठिकाणी यायचे, शिकायसाठी यायचे आणि त्यांना प्रवेश देण्याची सुद्धा पद्धत इतकी अतिशय वेगळी होती, वैशिष्ट्यपूर्ण होती. असं म्हणतात की वेगवेगळे दरवाजे होते या ठिकाणी, प्रवेशद्वार होती आणि त्या प्रवेशद्वारावरती जे द्वारपाल असायचे त्यांना म्हणजे त्या काळामध्ये त्याला द्वारपंडित म्हणायचे. ते द्वारपाल इतके विद्वान होते की विद्यार्थी प्रवेश घ्यायला तो आला की त्याची तिथे दारावरतीच परीक्षा करायचे आणि जर तो योग्य नसेल म्हणजे तो विद्याविभूषित नसेल तेवढा किंवा तेवढा लायक नसेल ह्या विद्यापीठात प्रवेश घेण्या एवढा, तर त्याला ते परत पाठवून द्यायचे. आणि असे फक्त दहा टक्के विद्यार्थ्यांना प्रवेश मिळायचा, म्हणजे शंभर विद्यार्थी आले तर दहा टक्के विद्यार्थी दहा विद्यार्थी इथं प्रवेश घ्यायचे. या ठिकाणी अतिशय जबरदस्त असं शिक्षण दिलं जायचं, अत्याधुनिक पद्धतीचे शिक्षण दिलं जायचं. हे सर्व मोफत होतं शिक्षण, आश्रम पद्धतीचं शिक्षण होतं. विद्यार्थी इथंच राहायचे आणि पूर्णपणे ज्यांना आपण लगन म्हणतो अशी लगन त्यांची होती अभ्यासामध्ये आणि अशा पद्धतीचं शिक्षण हे सगळे विद्यार्थी इथं घ्यायचे. हे विद्यापीठ जे प्राचीन विद्यापीठ आहे हे ब्रिटिश काळामध्ये सापडलं.
सहज उत्खनन करताना सापडल्यानंतर ब्रिटिशांची ही चांगली देणगी आहे. ज्या काही चांगल्या देणग्या आहेत त्यातलं हे विद्यापीठ आहे असं म्हणता येईल. म्हणजे विद्यापीठाचा शोध त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी ह्या विद्यापीठाचा शोध लावला. तरीसुद्धा असं म्हणतात हे विद्यापीठ एकेकाळी जवळजवळ दहा पंधरा किलोमीटर परिसरामध्ये पसरलेलं होतं. आज त्याचा फक्त दहा टक्के भाग सापडलेला आहे. अजूनसुद्धा नव्वद टक्के भाग जमिनीखाली आहे, गाडला गेलेला आहे. तरी इथं खूप डागडुजी केलेली आहे. आता आपल्याला मागं जे संबंध दिसतंय हे खूप प्राचीन आहे. या ठिकाणी ब-, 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 बौद्ध धर्माचे, जैन धर्माच्या अनेक आचार्यांनी इथं भेट दिलेली आहे आणि असं हे अतिशय पवित्र असं ठिकाण आहे. या ठिकाणी फक्त दुर्दैवानं बाराव्या तेराव्या शतकाच्या दरम्यान बख्तियार खिलजी यानं या विद्यापीठाचा विध्वंस केला असं इतिहासामध्ये नमूद आहे. हे विद्यापीठामध्ये त्यानं आगी लावल्या, अनेक ठिकाणी मोडतोड केली, त्यामुळे एक अतिशय प्राचीन ठेवा भारताचा हा नष्ट होण्याच्या मार्गावरच होता, जवळजवळ झालाच होता नष्ट. आणि नंतर काळाच्या ओघामध्ये काही महापुरामुळं किंवा काही वादळामुळं वगैरे ह्याच्यावरती मातीचे थर पसरलेले होते, वरती गावं वसलेली होती, शेती होत होती. परंतु ब्रिटिश काळामध्ये ह्याच्यामध्ये उत्खनन झालं आणि मग हा हे विद्यापीठ उजेडात आलं. आज आपल्याला हे सगळं विद्यापीठ इथं दिसतंय. आम्ही आज इथं सगळेजण आलेलो आहोत तो केसरी ट्रॅव्हल्सतर्फे, ते केसरी कंपनीतर्फे आम्ही ट्रिपला आलो, सहलीला आलो आणि आज हे विद्यापीठ पाहायची, प्राचीन विद्यापीठ पाहायची संधी आम्हाला मिळाली. आता या विद्यापीठामध्ये बऱ्याचशा सुधारणा होत आहेत, नवीन लायब्ररी तयार होती, वस्तुसंग्रहालय तयार व्हायले. त्याच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा कोटी रुपये दिलेले आहेत ह्या नवीन लायब्ररीसाठी आणि वस्तुसंग्रहालयासाठी. त्याचंही काम सुरू आहे. आज हे विद्यापीठ निदान पाहायला कसं होतं त्या काळातलं याचा एक नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आश्चर्यकारक आहे, सोळाशे वर्षापूर्वीचं बांधकाम, तेराशे वर्षापूर्वीचं बांधकाम, नऊशे हजार वर्षापूर्वीचं बांधकाम असे सगळे नमुने आपल्याला इथं दिसतात. बांधकामाचा, आर्किटेक्टचा अतिशय उत्तम नमुना म्हणून आपल्याला नालंदा विद्यापीठाकडे, या अवशेषांकडे पाहता येईल आणि ते पाहण्याचं भाग्य आम्हाला इथं मिळालेलं आहे. नमस्कार, धन्यवाद.
भाई the actual shit भाई. एक, दो.